Audio Jungle. Audio Jungle.
आज मनसे आणि महाविकास आघाडीच्या सत्याच्या मोर्चानंतर चित्राताई वाघांचा एक व्हिडिओ मी पाहिला. त्याच्यामध्ये ताई असं बोलत होत्या की माननीय राज साहेब, माननीय उद्धव साहेब हे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खूप उत्तम मनोरंजन सुरू आहे. ताई, त्यांचं मनोरंजन चालू राहील, आपण बघू, ते महाराष्ट्र ठरवेल ते मनोरंजन आहे की प्रबोधन आहे. पण संपूर्ण महाराष्ट्राला एक प्रश्न पडलाय की चित्राताई वाघ इतक्या सुंदर अभिनय करायच्या, हल्ली त्यांचा अभिनय पाहायला का मिळत नाही हो? मागे माहिती आहे ना, ते महाराष्ट्राचे एक मंत्री होते संजय राठोड, त्यांच्यामुळे म्हणजे त्यांच्या अत्याचारांमुळे एका निष्पाप मुलीला आत्महत्या करावी लागली होती. त्यावेळी तुम्ही किती सुंदर अभिनय कर-, करत होतात. त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, मी बघतेच आता संजय राठोड मंत्री कसा राहतो, मी बघतेच आता संजय राठोडला अटक का होत नाही ते. काय सुंदर अभिनय होता हो तुमचा ताई. त्यावेळी प्रत्यक्ष माधुरी दीक्षित बोलली होती की असा अभिनय जर मला आला असता तर पाच सहा फिल्मफेअर अवॉर्ड मी माझ्या खिशात टाकले असते. पण अचानक ताई काय झालं बघा ना, तो संजय राठोड त्यांनी शिवसेना सोडली आणि ते शिंदेबरोबर एका नव्या गद्दार सेनेमध्ये जाऊन बसले आणि तिथे मंत्री झाले. आता ती गद्दार सेना ही तुमच्या माननीय देवाभाऊंच्या मांडीवर जाऊन बसली. त्यानंतर अचानक तुम्हाला साक्षात्कार झाला की संजय राठोडचा या प्रकरणामध्ये काही संबंध नसेल. भर प्रेस कॉन्फरन्समध्ये लोक तुम्हाला प्रश्न विचारत होते संजय राठोडचं काय झालं, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स सोडून पळत होता तो ताई, काय झालं? अचानक अभिनय विसरायला लागलात तुम्ही. काय सुंदर मनोरंजन करत होतात महाराष्ट्राचं तुम्ही. असं नका करू ताई, महाराष्ट्र पोरका होईल, तुमच्या अभिनयाला पोरका होईल. इतका सुंदर अभिनय तुम्ही करणं सोडू नका. महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला अत्याचारावरती तुमचा हा अभिनय महाराष्ट्राने पाहिलाच पाहिजे. काय ती तळमळ आहे तुम्हाला, कसला चेहऱ्यावरती भाव आणता तुम्ही, काय ती उद्विग्नता, हे सगळं महाराष्ट्र मिस करतोय. ताई प्लीज, हात जोडून विनंती आहे, करा ना प्लीज अभिनय पुन्हा एकदा सुरू, खूप मजा येते हो. महाराष्ट्राची विनंती आहे चित्राताई, हा अभिनय पुन्हा सुरू करा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.